पद्मशाली विद्या प्रसारकाचा माजी अध्यक्ष व ज्येष्ठ संचालक असून पद्मशाली विद्या प्रसारक मंडळाच्या माध्यमातून मध्यंतरी या मंदिराचा जीर्णोद्धार असेल किंवा बांधकाम असेल या बाबतीत समाजाची काही मिटिंगा झालेल्या आहेत. परंतु मंदिर बांधकामाला आमचा विरोध नाही. आत्ताच आमच्या अध्यक्षांनी सर्व खुलासा केलेला आहे, तशा मिटिंगा झालेल्या आहेत. परंतु जे स्वघोषित समाजातले काही मंडळी आहेत की त्यांचे चेंज रिपोर्ट नामंजूर झालेले आहेत, त्याच्यावर प्रशासक नेमणुकीची प्रक्रिया पण झालेली होती. अशा परिस्थितीत त्यांना कायदेशीर काही स्वरूप नाही. वेळोवेळी त्यांची अशी विचारणा असते की विद्याप्रसार मंडळाचं काय, आमचा चेंज रिपोर्ट वेळोवेळी दाखल झालेला आहे, आमचं रिजेक्ट झालेलं नाही. पण पंच कमिटी असेल, मार्कंडेय देवस्थान असेल, यांचे चेंज रिपोर्ट नामंजूर झालेले आहे. मुळात मार्कंडेय देवस्थानला 1942 साली एक घटना झालेली आहे. त्या घटनेनुसार डिस्ट्रिक्ट कोर्ट एक्स ऑफिसो अध्यक्ष म्हणून आहे आणि त्या पद्धतीने मुंबई चॅरिटी कमिशन असेल, पुणे असेल, जिल्हा न्यायालयात असेल, जिथे जिथे केसेस दाखल होत्या तिथे तिथे सर्व निकाल आमच्या बाजूने लागलेले आहेत. परंतु अशा परिस्थितीत निव्वळ समाजाची दिशाभूल करण्यासाठी एकत्र भूमिका बजावण्याची आम्ही भूमिका घेतलेली असतानासुद्धा ह्यांनी अचानकपणे एक निवडणूक बोगस दाखवली, त्याचा चेंज रिपोर्ट दाखल केला. त्याच्यानंतर पुण्याला एक केस दाखल आहे अपिलात, पण त्याला स्टे नाही. अशा परिस्थितीत कोतवाली पोलीस स्टेशन व मी प्रशासकीय याच्यात वेळोवेळी कंप्लेंट केलेलं आहे. 149 खाली त्यांना नोटिसा काढलेल्या आहेत, त्यांनी कबूल केले की आमच्या केसेस आहेत. मग जोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही इथं काही काम करणार नाही, करून द्या होणार नाही, असं त्यांनी लेखी पोलिसांनी दिलेलं आहे. अशा परिस्थितीत समाजाची दिशाभूल करून खोटे कागदपत्राच्या आधारे नगरपालिकेत जो काही अर्ज दाखल केलेला आहे, गंमत अशी जो अर्ज आहे तो जो QR code वेगळा आहे, ती त्या कोडप्रमाणे मंजूर प्लॅन एक खेडकर नावाच्या व्यक्तीचा आहे, म्हणजे अर्ज चुकीचा आहे, त्याच्यावरच्या अनुयायी चुकीचे आहेत आणि बोगस जे अध्यक्ष दाखवले ते सह्या घेतल्या, त्यांना फसवलं आणि नगरपालिकेला मी 18/2/2023ला अर्ज दिले, कलेक्टरला दिले, सगळीकडे वरपर्यंत तक्रारी केल्या. त्याचा कधी ह्या महापालिकेचे आयुक्त असतील किंवा चाटणकर साहेब असतील त्यांनी विचार केला नाही, आम्हाला बोलवलं नाही. या बोगस कागदपत्र एक महिना म्हणजे 23/11 नंतर त्यांनी त्या जुना शेड्यूलवर नाव आहे म्हणून त्या नावाच्या नावाने त्यांनी मंजुरी दिली, परंतु मुळात सगळे खोटे कागदपत्र आहेत. आणि हे जे आता सोकॉल्ड मंगळाराव असतील, हे जे काही मंडळी आहेत, दत्ता रासकोंड असतील, बँक अकाउंट जे आहेत, बँक अकाउंट आहेत ते बंद करण्यासाठी यांच्या विरुद्ध निकालाने मी अर्ज दिलेला आहे. बँकेने त्यांच्या विरुद्ध काही कारवाई केली नाही, अकाउंट स्टॉप नाही केले, म्हणून जिल्हा उपनिबंधक असतील वरपर्यंत आम्ही तक्रार केली, त्याची इन्क्वायरी चालू आहे. आयुक्त असतील महापालिकेचे किंवा ज्यांनी मंजुरी दिली त्यांच्या विरुद्ध कारवाई चालू आहे, ती पण ऑन प्रोसेस आहे. अशा परिस्थितीत यांनी आचारसंहितेचा गैरफायदा घेऊन इथे तो कार्यक्रम राबवत आहेत. मला आश्चर्य वाटतं की आचारसंहितेचा इलेक्शनची नोटीस, इथे 2 बूथ आहेत आमच्याकडे, मार्कंडेय विद्यालय 2 बूथ आहेत. हे फोटो आणि त्याचा अर्ज मी स्वतः कलेक्टर साहेबांना दिलेला आहे, तुमच्या SP साहेबांना दिलेले, सगळं प्रशासनाला दिलेले आहे. परंतु मी उपोषण नोटीस दिलेली आहे 8 ते 10. याबाबत एकदाही कोणाचाही फोन नाही, निरोप नाही. मग प्रशासन करतं काय? आचारसंहितेत ही घटना होऊ शकते का? मेननी ठेवायचं कारण का मुद्दाम की भावनात्मक करायचं, पण असा कार्यक्रम होऊन देणार नाही, होऊ नये म्हणून मी कलेक्टर साहेबांना काल पत्र दिलं, आयुक्तांना दिलं की त्यांनी या कार्यक्रमात उपस्थित राहू नये. जर आचारसंहिता असतं तर तुम्ही कसे काय उपस्थित राहू शकता? प्रशासन आहे का काय? तुम्हाला कोणी अधिकार दिले की कार्यक्रम अटेंड करा? आणि त्यांनी सरळ नावं टाकले, म्हणजे याचा अर्थ असा मला वाटतं त्यांना न विचारता नावं टाकलेलं. पत्रिका जर पाहिली तर पद्मशाली विद्याप्रसार मंडळाची मान्यता नाही, स्नेहित संघ म्हणजे सो काळ गावातल्या आमच्या ज्या काही संस्था आहेत छोट्या छोट्या, त्यांच्या सगळ्यांची नावं टाकून मोकळे झाले. मग अशा बेकायदेशीर याला कार्यक्रमाला पायबंद बसावं अशी आमची इच्छा आहे. आणि जो काय या बाबतीत मी स्वतः हे सगळे पेपर दाखल केलेले, त्या इलेक्शन ऑफिसर दिल्ली असेल, मुंबई असेल, मी सगळीकडे कागदपत्र पाठवले. हे सर्व माहिती आत्तापर्यंतची PMO ऑफिसला सुद्धा मी पाठवणार आहे. पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे की हिंदू परिषदेने त्यांना पत्र दिलं आहे. इतकं वाईट वाटतंय की आपल्या समाजात तेढ नाही आहे, एका समाजाच्या लोकात वाद आहे. अशा परिस्थितीत हिंदू परिषद असतील, कोणत्याही युथ संघटना असतील, निदान आमची येऊन चर्चा करायला पाहिजे होती. स्पष्ट आमची भूमिका काय आहे, माहिती काय आहे, कागदपत्रे काय, म्हणजे कोणीतरी यायचं आणि दुसरं घर साजवायचं, तुम्हाला काय आहे? ठीक आहे, समाजाचे आहे बांधव करतात, पण चुकीचं आहे ना. त्यांना कोणी अधिकार, ते ट्रस्टी नाही, काही नाही, काही नाही. मग हिंदू, माझ्या विनंती आहे, हिंदू परिषद असेल, इतर समाजांनी नम्र विनंती आहे की आमची भूमिका त्यांनी समजून घ्यावी, यात वाद वाढू नये. या अशा वादात आपण फार समाजाची भूमिका बजावली पाहिजे होती, ही माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
पद्मशाली विद्या प्रसारक मंडळाचा विद्यमान अध्यक्ष आहे. यापूर्वी याच संस्थेच्या श्री मार्कंडेय विद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून मी सेवानिवृत्त झालो.
निवृत्त झाल्यानंतर 2 वर्ष मी श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान ट्रस्ट याचा 2 वर्ष अध्यक्ष होतो. त्या काळामध्ये मी केलेल्या कामाचा हा अहवाल मी समाजाला सादर केलेला आहे. त्यामध्ये सर्व प्रकारचा हिशोबसुद्धा सादर केलेला आहे. परंतु त्याच वर्षी माझी पद्मशाली विद्या प्रसारक मंडळाच्या संचालकपदी निवडणूकमध्ये निवडून आल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना हे सहन झालं नाही आणि विद्याप्रसारकचा सदस्य याच्यावर नको म्हणून त्यांनी मला हे पद सोडायला सांगितलं आणि ते पद मी सोडलं. त्यानंतर जेव्हा नारळी पौर्णिमेच्या दिवशी मंदिराचा थोडासा भाग कोसळला त्यावेळी नारळी पौर्णिमा होती आणि त्याचा बाबत चर्चा व्हॉट्सअप आणि त्याच्यावर सुरू झाली आणि त्यामुळे जास्तीत जास्त याला कारणीभूत मार्कंडे मंदिर, मार्कंडे विद्यालय असं धरलं गेलं आणि त्यामुळे व्हॉट्सअपवर सारखी ती चर्चा सुरू झाली. याबाबत मग श्री श्रीकांत छिंदम माजी नगरसेवक यांनी एक समाजाची सभा बोलवली. त्या समाजामध्ये लोकांना आवाहन केलं की या ठिकाणी आपल्याला मंदिराचं बांधकाम व्हायलाच पाहिजे. मंदिराचं बांधकाम होताना आपल्याला मार्कंडेय विद्यालयाला वाऱ्यावर सोडता येणार नाही. आपण सर्व मिळून या ठिकाणी हे कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर या मंडळाचे समन्वयक या जीर्णोद्धाराचे श्री या एवढी चर्चा चालू असताना या मिटिंगला मला कधी निमंत्रण आलेलं नाही. आणि जेव्हा एखादी अशी समाजाची सभा असते किंवा देवस्थानची सभा असते त्यावेळी मंदिराचा विषय बाजूला ठेवताना पद्मशाली विद्या प्रसारक मंडळात सारखी चर्चा होते. त्यामुळे पहिल्या 2 मिटिंगला मी आलेलो नाही आहे. परंतु सामाजिक परिस्थिती विचार करून मी या ठिकाणी विद्याप्रसारक मंडळाची मीटिंग बोलवली. त्या मिटिंगला मी श्रीकांत जीर्णोद्धाराचे समन्वयक आहेत, मी देवस्थानचं म्हणत नाही, जीर्णोद्धार समन्वयक आहेत, त्यांना मी बोलवलं मिटिंगला, विद्यालयाच्या मुख्याध्यापकांना बोलवलं आणि आमच्या त्या मिटिंगला सर्वचे सर्व संचालक होऊन या ठिकाणी असं ठरवलं की या ठिकाणी मंदिराच्या बांधकामाला कोणताही विरोध नाही, बांधकाम करीत असताना जागा मोकळी करायला तयार आहोत, त्याच्या बदल्यामध्ये या ठिकाणी दक्षिण जागा आहे ती जागा या ठिकाणी आम्हाला देणे अशा प्रकारचा ठराव झाला. याबाबत पद्मशाली समाजाची मीटिंग स्वतः श्रीकांत छिंदम यांनी बोलवली. त्या मीटिंगला मी आमचे संचालक सर्व आम्ही हजर होतो आणि त्या मीटिंगमध्ये सर्वानुमते असं ठरलं की ज्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे विरोध झाला नाही आणि दोघांचे प्लॅन एकत्र मंजूर करून दोन्ही फॉर्म पाठवावेत आणि त्या ठिकाणी त्याची मंजुरी घ्यावी. या ठिकाणी सर्व प्रकारचं सहकार्य हे करील. या ठिकाणी उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी मंदिराच्या बांधकामाला विरोध नाही, परंतु शाळा ही उघडी पडू नये. उद्या जर हे शाळेचं बांधकाम पाडलं गेलं काय झालं तर आपली शाळा काय मंदिरात मैदानात बसवायची का, हा प्रश्न निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी आम्ही इतका प्रयत्न करूनही काही लोकांनी परस्पर वेगळ्या प्रकारची मंजुरी घेऊन या ठिकाणी याला वेगळ्या दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भूमिपूजनाचा उद्देश एवढाच की भूमिपूजनाचा कार्यक्रम करताना या कार्यक्रमाला आम्हाला कार्यक्रम करू देत नाही, याला स्वतः शरद केदार आणि यांना विलन बनवायचं आणि या मार्कंडेय विद्यालय या ठिकाणी आम्हाला हे काम करू देत नाही हे दाखवण्याचा फक्त तो प्रयत्न आहे. त्या ठिकाणी आम्हाला भूमिपूजनाला विरोध नाही, बांधकामाला विरोध नाही, परंतु या ठिकाणी मंदिराबरोबर विद्यालयाचा देखील या ठिकाणी विचार व्हायला पाहिजे अशी आमच्या.